मित्रांनो, आत्ता मी उभा आहे sudhagad चं हे टकमक टोक. इथे मागे बघा धबधबा कोसळताना आणि इथे मी टकमक टोकावरती आहे. इथे बघू शकता, हे जे आहे हे sudhagad किल्ल्याचं मूळ पठार आहे आणि हे टोक आहे. इथे जागा बघा फक्त ही, इथून खाली आपल्याला फक्त ही खोल दरी दिसणार आहे. आपण इथे उभे आहोत आणि इथे बघा ही आहे नदी.